नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari यूट्यूब चॅनलवर. आज आपण कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत, सेलू, परभणी या ठिकाणी कापूस बाजारभावाच्या पावत्या मिळालेल्या आहेत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर आजच आपले चॅनल सबस्क्राईब करा. बरेच शेतकरी मित्र आहेत आपला व्हिडिओ पाहतात परंतु चॅनलला सबस्क्राईब. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत या ठिकाणी सुपर क्वालिटी कापूस दर आहे सात हजार वीस रुपये क्विंटल. पुढील पावती आहे मानवत या ठिकाणची शेतकरी सावळी या ठिकाणी त्यांना सु सुपर क्वालिटी कापूस दर आहे सहा हजार नऊशे पंच्याण्णव रुपये क्विंटल. पुढील शेतकरी आहेत बोंदरवाडी या ठिकाणी त्यांना रेंटच कापसाला दर मिळाले सहा हजार तीनशे पन्नास रुपये क्विंटल. पुढील पावती सुपर क्वालिटी कापूस दर आहे सात हजार दहा रुपये क्विंटल. पुढील पावती शेवडी या ठिकाणचे शेतकरी त्यांना सुपर क्वालिटी कापूस दर आहे सात हजार चाळीस रुपये क्विंटल. पुढील पावती पोंडूळचे शेतकरी त्यांना सात हजार पंचवीस रुपये क्विंटलचा दर मिळालेला आहे. पुढील पावती आहे रेंटच कापूस दिसत आहे सहा हजार सहाशे पाच रुपये क्विंटल, शेतकरी आहेत एकरुखी. पुढील पावती आहे मानवत या ठिकाणी सुपर क्वालिटी कापूस दर आहे सात हजार दहा रुपये क्विंटल. पुढील शेतकरी उमरी या ठिकाणी त्यांना सात हजार पंचावन्न रुपये क्वालिटी दर मिळालेला आहे, सुपर क्वालिटी कापूस आहे.